आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik जिल्ह्यातील सिन्नर शहरात रविवार दिनांक पंचवीस मे रोजी ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने संपूर्ण शहर जलमय झाले होते. तर शहरातील बस स्थानकाचा स्लॅबचा काही भाग कोसळल्याची घटना घडली. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण बसस्थानक रिकामा करण्यात आला आहे. तसेच प्रवाशांना देखील बाहेर काढण्यात आले आहे. शहरातून जाणारी सरस्वती नदी व तालुक्यातील सर्वात मोठी नदी असलेली देव नदीला पूर आल्याचे चित्र होते. हायटेक बस स्थानक म्हणून संपूर्ण राज्यात मिरविले जाणारे सिन्नर येथील एस टी महामंडळाचे बस स्थानकाचा स्लॅब कोसळल्यामुळे एक कारसह बसचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. खबरदारीचा उपाय म्हणून एस टी प्रशासनाने संपूर्ण बस स्थानक रिकामा करून घेतला. दुपारी साडेतीन वाजेपासून सिन्नरसह परिसरात जोरदार पावसाला सुरुवात झाली. विजेचा प्रचंड कडकडाट पावसाने झोडपून काढले. शहराचे वैभव असणाऱ्या बसस्थानकात ढगफुटीचा फटका बसला. प्रवाशांनी खचाखच भरलेल्या बसस्थानकाचा नाशिक शिर्डी फलाटाच्या भागावरील स्लॅब कोसळल्याने प्रवाशांची धावपळ झाली. शिर्डीहून ठाण्याकडे जाणारी शिवशाही बसवर हा स्लॅब कोसळला, तर शेजारीच असलेले आल्टो कार देखील स्लॅबखाली अडकली. एस टी प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण बस स्थानक रिकामा करून घेतला. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही, तसेच कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे एस टी प्रशासनाने सांगितले. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.